शासनाच्या योजना राबवण्यासाठी महिला सरपंचांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी केलं.
महिला सरपंच कार्यशाळेचं उद्घाटन हुतात्मा स्मृती मंदिरात आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. झेडपीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या संकल्पनेतून ही कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी जिल्हास्तरीय खाते प्रमुख ईशादीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत अमोल जाधव, प्रकल्प संचालक प्रसाद मिरकले, जिल्हा कार्यक्रमाधिकारी तसंच तालुका स्तरावरील गटविकास अधिकारी उपस्थित होते. या कार्यशाळेत फलटणचे ग्रामसेवक प्रकाश कळसकर यांनी ग्रामसभा कर्तव्ये याबाबत मार्गदर्शन केलं. निवृत्त लेखाधिकारी जहीर सय्यद यांनी ग्रामपंचायत लेखासंहिता अधिनियम 2011, व्याख्याते शिवाजी पवार यांनी यशदा राज्य शासनाच्या योजना याबाबत माहिती दिली. मोटिवेशनल स्पीकर सुभाष रणदिवे यांनी मानवी दृष्टिकोन तर ॲडव्होकेट सुवर्णा कोकरे यांनी पोस्को कायद्याबाबत माहिती दिली. धाराशिव येथील संवाद तज्ज्ञ रमाकांत गायकवाड यांनी महिला बचत गट आणि उमेद अभियान तसंच सेवानिवृत्त अंगणवाडी पर्यवेक्षिकांना शाश्वत विकासाची उद्दिष्टे आणि भूमिका याबाबत मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेला जिल्ह्यातून 585 महिला सरपंच उपस्थित होत्या. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी महिला सरपंचांना मार्गदर्शन करताना जिल्ह्यातील विविध योजनांची सविस्तर माहिती दिली.
उत्तुंग प्रतिसाद आहे. आपल्याकडे 527 महिला आहेत, त्यापैकी कमीत कमी आज 450 महिला इथे हजर आहेत, बाकी येतच आहेत त्या, कारण की हा जो प्रोग्राम आहे तो पूर्ण जिल्ह्यासाठी असल्यामुळे खूप दुरून महिला आहेत, करमाळ्यावरून येतात. आपण त्यांच्यासाठी सोय पण केलेली आहे, जेवणाची सोय आहे. आपण प्रवक्ते बोलवलेले आहेत यशोदामार्फत असू दे, आमचे चांगले व्हिडिओ आहेत, ग्रामसेवक आहेत, काही आहेत त्यांच्यामार्फत.